आणि येणाऱ्या महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, त्याची ही नांदी सुरुवात झालेली आहे. जोरदार जोरदार, काळजी करायचं कारण नाही, किती पण एकत्र येऊ द्या, महायुती त्याला खंबीर सामोरं जाणार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा गड असलेल्या विक्रोळी विधानसभेत आज ठाकरे गटाला शिवसेना शिंदे गटाने धक्का दिलाय. मोठ्या संख्येने उबाठाचे शिवसैनिक शिंदे गटात सामील झालेत. शिवसेना नेते मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते आज विक्रोळीत हा पक्ष प्रवेश पार पडलाय. विधानसभा अध्यक्ष अनिल पांगारे यांच्या वतीने पक्षप्रवेश, विद्यार्थी गुणगौरव आणि रिक्षा चालकांना विमा वाटपही करण्यात आले. ही पालिका निवडणुकीची नांदी आहे, कोणी कितीही एकत्र येऊ द्या, महायुतीचा भगवाच फडकणार आणि पालकमंत्री होणार अशी प्रतिक्रिया यावेळी भरत गोगावले यांनी दिली. तर आम्ही उबाठाला विक्रोळीत खिंडार पाडल्याचं अनिल पांगारे यांनी म्हटलंय.
काय ना, आजचा हा कार्यक्रम अनिल पांगारे यांच्या विभागामध्ये हा संपन्न होतोय. ह्या कार्यक्रमाला आता सर्व मान्यवर आलेले आहेत. हे जे काय आता ज्यांनी प्रवेश केले त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि येणाऱ्या महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, त्याची ही नांदी सुरुवात झालेली आहे.
जोरदार तयारी सुरू आहे मुंबईमध्ये.
जोरदार जोरदार, काळजी करायचं कारण नाही, किती पण एकत्र येऊ द्या, महायुती त्याला खंबीर सामोरं जाणार.
शिवसेना विरुद्ध शिवसेना मुंबईमध्ये दिसून येईल.
सगळीकडं हे चल तुझ्या बाजू
आणि तुम्ही रायगडचा पालकमंत्री पदावर.
होईल होईल, काळजी करू नको.
आज आपल्या शिवसेना म्हणजे उबाठा गटाला आम्ही खिंडार पाडली आहे. डॉक्टर लोक आहेत, वकील आहेत, डॉक्टर संजय पोळे आहेत, असे वकील आहेत, टीचर्स आहेत, ट्रान्सपोर्ट कंपनीवाले आहे, म्हणजे रहमान रहमान तांबोली, असे सर्व लोक आहेत, भरपूर असे आहेत, एक पन्नास शंभर लोक आहेत जे आपल्या आज प्रवेश झाले. आम्ही आज उबाठा पक्षाला खिंडार पाडली आहे. तसंच आम्ही आज इथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेतला आहे. विद्यार्थ्यांचा विद्यार्थी लोकांचा आम्ही गुणगौरव केला आहे. रिक्षावाल्यांना दोन लाखाचा विमा आम्ही एक दिला आहे, छत्र्या वाटप केल्या आहे, पक्षप्रवेश केला, असे काही काही कार्यक्रम आम्ही आज केले आहेत. आणि आज भरतशेठ गोगावले साहेब जे आपले कॅबिनेट मिनिस्टर आहे त्यांच्या अंडरमध्ये आम्ही हे सर्व केलं आहे. तसंच दत्ताजी दळवी साहेब होते, त्याच्यानंतर राजेश सोनावणे आहेत, आमचे दोन्ही शाखा प्रमुख दीपक ओवाळ आहेत, गोरुले आहे, असे काही पदाधिकारी आमचे सर्व सपोर्ट करून हा कार्यक्रम आम्ही राबवला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे असं मला वाटतंय.